हे तुम्हाला डिलिव्हरी बॉय दिसतील झोमॅटोचे. हो, ते झोमॅटोचेच डिलिव्हरी बॉय आहेत, पण त्यांची खरी जर कहाणी तुम्हाला कळाली तर तुम्हालाही डोळे पाणावल्याशिवाय राहणार नाहीत. आजच्या युवकांची काय परिस्थिती आहे? जेव्हा सरकार त्यांचा राज्यकारभार करण्यास अपयशी ठरतात त्यावेळी ती प्रतिकात्मक राजकारण करतात. मग कधी धर्माच्या अफूची गोळी तर कधी जातीवादाची पोळी. पण यामध्ये भरडला जातोय तो महाराष्ट्रातला युवक, ज्याच्या पुढं रोजगाराच्या समस्या आहेत. संधीचे दरवाजे असूनसुद्धा समस्या मात्र उद्भवत आहेत आणि त्यांची नेमकी काय अवस्था आहे हेच आपण जाणून घेणार आहोत आज या मुलांशी बोलून. नेमकी त्यांची कहाणी काय आहे. नमस्कार. महाराष्ट्रामध्ये युवक ज्या प्रश्नाने अस्वस्थ आहेत ते म्हणजे रोजगाराचा प्रश्न, आणि हा रोजगाराचा प्रश्न काही प्रमाणात सोडवला होता तो पोलीस भरतीनं. 2021मध्ये जी पोलीस भरती निघाली ती 10,000 पदांची होती असं सांगितलं जातं. त्या GR तसाच होता. प्रत्यक्षात 7,076 पोलिसांची शिपायांची भरती झाली, परंतु उर्वरित जी मुलं वेटिंगवरती आहेत किंवा प्रतीक्षा यादीत आहेत त्यांना अजूनही त्यांच्या संदर्भात निर्णय घेतला जात नाही. परिणामी त्या मुलांना उत्तीर्ण होऊनही त्यांच्या घरच्यांकडं पत्र जाऊनही, म्हणजे काही ठिकाणी पोलीस भरती झालेली आहे अशी पत्र जाऊनही हे मुलं कुठं झोमॅटोमध्ये किंवा कुठं हाऊसकीपिंगमध्ये काम करतायत. बारामतीमध्ये मी आहे, माझ्यावर निलेश पाटील आहेत कुर्डवाडीचे. काय प्रकार आहे नेमका?
सर, मध्यंतरी ह्या वर्षी भरती झाली ती 2021ची पोलीस भरती झाली. शासनाने असं पत्र काढलं होतं की ह्या वर्षी 10,000 पदे मंजूर आहेत, त्यातली सरकारने 7,076 पदं भरलेली आहेत आणि 3,000 पदं अजून रिक्त आहेत. ती 3,000 पदं सरकारने मध्यंतरी कंत्राटी पद्धतीने भरायचं सांगितलं, परंतु सर्व पक्षांनी त्याला विरोध केला. मग ती 3,000 पदं तशीच रिक्त आहेत. मग आता आमची मागणी काय आहे की आम्ही पेपर फुटल्यामुळे तर आमचं प्रचंड नुकसान झालेलंच आहे. मग आता ते आमचं म्हणणं एवढंच आहे की जे 3,000 ऑफिशियली रिक्त पद आहेत ती प्रतीक्षा यादी खुली करून त्या 3,000 मुलांना लवकरात लवकर नियुक्ती द्यावी हे आमच्या सरकारकडे मागणं आहे. आणि आमचे 3,000 जी मुलं आहेत त्या मुलांचं कागदपत्र चेकिंग, साक्षांकन फॉर्म, पोलीस व्हेरिफिकेशन, पोलीस व्हेरिफिकेशनवर असं स्पष्ट उल्लेख आहे की की तुमची निवड झालेली आहे म्हणून. आणि आमच्या पोलीस स्टेशनमधनं आमच्या घरच्यांना फोन केला होता की तुमच्या मुलाची निवड झालेली आहे आणि तुमच्या मुलाला तुम्ही व्हेरिफिकेशनसाठी पोलीस स्टेशनला पाठवून द्या.
पाठवा,
हे पोलीस स्टेशनचं आमच्या व्हेरिफिकेशन आहे की बाबा ह्याच्यावर धडधडीत दिलेलं आहे की
कुर्डवाडी पोलीस ठाण्यानं तुमच्या घरी पत्र पाठवलेलं आहे.
पाठवलेलं होतं, फोन आला होता.
शाळेला पाठवल्यामुळे शाळेमध्ये सगळीकडे चर्चा झाली असेल की तुम्ही पोलीस झाला.
आमचा सत्कार झाला, सगळं समारंभ सगळा झालेला आहे. फक्त आम्हाला प्रतीक्षा आहे की 3,000 मुलांना लवकरात लवकर तुम्ही नियुक्ती द्यावी. आणि आता आम्ही झोमॅटोचं काम करतोय सर.
आता काय करता तुम्ही?
आम्ही आता आम्हाला पुढचा बी अभ्यास बी करता येणार. सरकारने तरी इथं सांगितलेलं आहे तुमची निवड झाली म्हणून, आम्हाला पुढचा अभ्यास बी करता येणार आणि काहीच करता येणार.
माझ्याबरोबर गुत्ते आहेत, दत्तात्रय गुत्ते. तुम्ही लातूरचे आहात, तुमची काय परिस्थिती अशी?
सर, माझी परिस्थिती सेमच आहे. सरकारने भरती काढली, वेटिंगला मुलं ठेवली, आणि त्यांनी स्पष्ट असं सांगितलं नाही की बाबा आम्ही तुम्हाला घेणार किंवा नाही. मग विषय असा आहे की गव्हर्नमेंटने ते जेवढी वेटिंगला मुलं बोलवली आहेत त्या मुलांना त्यांनी एक ऑफिशियल एक GR काढून द्यावा, जसं 2017ला काढला होता की बाबा आम्ही एवढ्या मुलांना घेणारच म्हणून. आणि जर त्यावेळेला त्यांनी GR जसा काढला, त्या GR नुसार त्यांनी आम्हाला सांगून द्यावं की एवढ्या मुलांना आम्ही घेणार आहे. आणि त्यांनी त्याच्यानंतर त्या GR नंतर त्यांनी आम्हाला एका वर्षाने बोलू द्या किंवा 2 वर्षांनी बोलू द्या, आम्हाला काही हरकत नाही. मग एवढं जरी केलं तरी खूप आहे, म्हणजे आम्हाला कळेल की बाबा पुढे काय करायचं ते.
आज तुम्ही काय करताय?
सर, मी पण आता सध्या म्हणजे झोमॅटोमध्ये काम करतोय.
हां,
माझी घरी सिच्युएशन व्यवस्थित नाही की बाबा मी म्हणजे बसून खाईन, तर त्याच्यामुळं मला म्हणजे इथं अभ्यास करत किंवा दुसरा आता हे काय पोलीसचं अजून काही खरं झालं नाही किंवा होईल किंवा नाही, त्यासाठी मग मी काम करत आपलं पार्ट टाइम काम करत आणि अभ्यास करतोय दुसरा.
बर बर. जर पेपर फुटला नसता तर?
सर, फुटला जर पेपर नसता तर माझं काम 100% झालं असतं सर.
बर.
आता आम्ही जे कष्ट करतोय, आम्ही कष्ट केलेल्या पोरांना त्याचं म्हणजे फळ भेटलं नाही व्यवस्थित.
तुमच्या घरच्यांना निरोप काय गेलाय?
घरच्यांना माझ्या निरोप असा गेला की तुझं काम झालंय, पोलीसमध्ये काम झालंय.
बर,
मग आमचे घरचे पण निश्चिंत आहेत, पण मला आता घरी पण सांगताय ना की बाबा मी काय करतोय.
झालंय का नाही ते? हा.
आणि मग घरच्यांना म्हणजे गावातले लोक बोलतायत की बाबा तुझ्या मुलाला काय झालंय किंवा नाही झाला, इतके दिवसापासून अभ्यास करतोय. तर मला दिवाळीला जावं वाटलं नाही गावाकडे, मी गेलो नाही दिवाळीला. अशी परिस्थिती आहे माझ्यावर. म्हणजे मानसिक एवढं खच्चीकरण झालंय माझं की मी सांगू शकत नाही. माझ्या आता म्हणजे माझी सिच्युएशन तीच आहे, माझ्या घरच्यांची पण तीच आहे. माझं वय झालंय, माझं एज बार व्हायला आलोय, मी आता लास्ट भरती देऊ शकतो, याच्यानंतर मी भरती पण नाही देऊ शकत. तर माझ्यावर म्हणजे खूप वाईट वेळ आली सर.
आता तुम्ही भरतीचा पुन्हा एकदा प्रयत्न करताय आणि खरं तर हा 1 आणि 2 मार्काचा विषय असतो. आज तुमची काय पोझिशन आहे?
मी पण मुंबई पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरलेला होता, त्याच्यामध्ये मला 2 मार्क कमी आहेत आणि वेटिंगवरती आहे.
बर बर बर
पण पोलिसांनी, मुंबई पोलिसांनी असा विषय केला आहे की जे 7076 मुलांची निवड झाली त्यांची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असते, पोलीस व्हेरिफिकेशन असते, साक्षांकन फॉर्म वगैरे असतो, ती सगळी प्रक्रिया आमची करून घेतली आहे. मोहोळ पोलीस स्टेशन आमचं आहे सोलापूरमध्ये, त्याच्यामध्ये जाऊन करून घेतलेली आहे.
बर बर
पण विषय असा आहे की ती का करून घेतली आहे, तुम्हाला आम्ही बोलवणार आहे किंवा नाही बोलवणार ते असं ती स्पष्ट करत नाही आहेत.
बर.
त्यामुळं आम्हाला संभ्रम निर्माण झाला की आम्ही पुढची तयारी करू का नाही करू.
का नको?
त्यामुळं आम्हाला त्यांनी एकतर जार काढून सांगावं बाबा की तुम्हाला घेणार आहे किंवा नाही घेणार आहे. त्यांनी जर तसं क्लिअर केलं तर आम्हाला पुढची तयारी करायला मोकळं होऊन जाईल, नाहीतर आम्हाला ही तयारी चालूच ठेवावं लागेल पुढची.
हां, तुमची अशीच परिस्थिती?
सर, माझी पण अशीच परिस्थिती. मी बी मुंबई पोलीसला वेटिंगला आहे. मी पण वयानुसार वेटिंगला आहे. माझी पण परिस्थिती हीच आहे.
तुमची तर मार्क सेम होती, मेरिट एवढी.
सेम होते, हां, मेरिट एवढीच मार्केट, पण वयानुसार वेटिंगला.
बर, पण वयानुसार तुम्ही बाहेर पडला.
हां, एकच प्रश्न आहे फक्त की सरकारने स्पष्ट उत्तर द्यावं ह्याच्यावर वेटिंगवरती, एवढाच प्रश्न आहे.
बर, कारण आयुष्य सगळं पणाला लागलेलं तुमचं.
आयुष्याचा, हां, सगळे ह्याच्यावर.
बरोबर. तुम्ही आता काय करता?
आता ही पोलीस भरती तयारी करतो, पण आता स्पष्ट आम्हाला पुढची तयारी पण करता येणार नाही, काहीच करता येणार नाही.
खरं तर तुम्ही बारामतीमध्ये कशासाठी आला होता?
बारामतीत आम्ही अभ्यास, स्पर्धा परीक्षा अभ्यास करण्यासाठी, पोलीस होण्यासाठी झालो होतो.
बर किती वर्षापासून करताय सगळेजण?
2020 पासून आम्ही बारामती येत आहे सर. हा, आणि 2021ची भरती ह्यावेळेस कोरोना काळात भरती निघली नाही. 2021ची भरती सरकारला 2023ला घ्यावी लागली. आणि त्यात पेपर फुटीमुळे आमचं इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे सर. आणि पेपर फुटलेला ही पूर्णपणे जग जाहीर आहे, तसं FIR पण आहे. स्पर्धा समन्वय समितीचा आज बी दावा आहे की आजही 7076 मध्ये कमीत कमी 500 मुलं आणि जास्तीत जास्त 1000 मुलं त्या घोटाळ्यात सहभागी आहेत. आणि त्याची पुढील सुनावणी 10 तारखेला कोर्टामध्ये सुनावणी आहे त्याची. त्याच्यावर SIT स्थापन करून ह्या घोटाळेबाज मुलांना सरकारने बी बाहेर काढावं अशी आमची प्रामाणिक पोरांची इच्छा आणि प्रामाणिक पोरांना न्याय द्यावा सरकारने, अशी आमची फडणवीस साहेबांकडे इच्छा आहे, व्यक्त करतो आम्ही.
खरं तर शिक्षण घेतोय नोकरीसाठी, करिअरसाठी, आणि एवढं सगळं करत आल्यानंतर शेवटच्या क्षणी अशा प्रकारचा जर परिणाम किंवा अशा प्रकारचा निकाल हातात येत असेल तर या मुलांनी काय करावं? मग एवढी सगळी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर, भरतीसाठी यातायात केल्यानंतर झोमॅटोमध्ये काम करावं लागत असेल तर मुलांची दुसरी काय भावना असणार? धन्यवाद.